पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी मतदारसंघाचा जनता दरबार आयोजित करण्यात आला होता त्यामध्ये तब्बल तीनशे एक अर्ज प्राप्त झाले तर दोनशे चाळीस अर्जांचं निराकरण करण्यात आलं असून चाळीस अर्ज प्रलंबित असल्याची माहिती पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी बुधवारी जनता दरबाराच्या शेवटच्या दिवशी आयोजित पत्रकार परिषदेत दिली पाहुयात काय म्हणालेत पालकमंत्री रवींद्र चव्हाण भागातील सर्व नागरिकांनी समस्या आहेत त्या समस्या आणण्यासाठी उपस्थित होते त्याबरोबर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून महसूल विभागाच्या शाहीशी

निराकरण झालं आणि तीन अर्ज प्रलंबित आहेत राज्य परिवहन महामंडळ तीन हे तीन अर्ज आले तीनाकरण झालं आणि एक अर्ज प्रलंबित आहे शासनिक बांधकाम विभागाचे बारा अर्ज आले अकरा अर्जांचं निराकरण झालं एक अर्ज प्रलंबित आहे कामवारी विभागाचे तीन अर्ज आणि दोन अर्जांचं निराकरण झालं एक अर्ज पेंडिंग आहे राष्ट्रीय महामार्गाचे दोन अर्ज आणि दोन्हीचं निराकरण झालं जलसंधारणाचा विभागाचा एक कर्ज आला आणि एकच एकच आहे निराकरण झालं पोलीस विभागाचे पंधरा अर्ज आणि बारा अर्जांचं निराकरण झालं तीन अर्ज प्रलंबित आहे ग्राम विकासचे सत्तर अर्ज आहे त्रेसष्ट अर्जांचं निराकरण झालं आणि झिरो सेवन आहे विभागाचे दहा अर्ज अर्जांचं निराकरण झालं दोन अर्ज प्रलंबित आहे कृषी विभागाचे सात अर्ज आणि सहा अर्जांचं निराकरण झालं एक अर्ज प्रलंबित आहे आरोग्य विभागाचे सात अर्ज पाच अर्ज निराकरण झालं दोन अर्ज प्रलंबित आहेत मत्स्य विभागाचा एकही अर्ज आला नाही पत्तन विभागाचे दोन अर्ज आणि एक अर्ज

वो औषध प्रशासन विभाग एक ही अर्ज आई सहायक आयुक्त समाज कल्याण एक ही अर्ज आई ग्राम संस्था दोन अर्जा निराकरण आयुक्त एक ही अर्ज आ महिला व बाग एक ही अर्ज आई जिनिबंधक सहकारी संस्था सहा अर्ज आज निराकरण एक अर्ज प्रलंबित जिबंधक

दोन अर्ज आले होते दोन अर्जांचं निराकरण झालेले आहे जिल्हा प्रकल्प अधिकारी एकही अर्ज आल्याने संकिर्ण सव्वीस अर्ज आले होते बावीस अर्जांचं निराकरण झाले चार अर्ज असे एक वाजेपर्यंत तीनशे एक अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी दोनशे एकसष्ट अर्जांचं निराकरण झालेलं आहे आणि चाळीस देशाचे पंतप्रधान आदरणीय महाराष्ट्र मुख्यमंत्री आदरणीय नेतृत्वामध्ये सामान्य माणसांचं सरकार आहे सामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असणाऱ्या अनेक योजना या शासनाच्या माध्यमातून सातत्याने सरकार का इसके दौरान न्याय की बोर्डिंग तो किसी में ज्यादा से ज्यादा सांपत्य रहे काम करें लोग सही इलाज़ आमतौर पर तुम चुका अनेक प्रयास करना क्या आमतौर पर बस छोड़ो में सब काम एक केले का तो बराबर बजट तेरी या कार्यवाही अपन फायदा से कि जो तुम्हारे सीमा जो तुम्हारे काम का हो सके जैसे र आणि त्यामुळे लोकांमध्ये जनभावना डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना एकत्र आणणं त्या सर्वोडी पासून शेवटच्या व्यक्तीपर्यंत प्रत्येक अधिकारी हा एकत्र या सभागृहामध्ये उपलब्ध होता आणि त्याने त्या सर्व या अर्ज आहे त्या अर्जांप्रमाणे त्यामध्ये किती दिवसामध्ये त्या सर्व अर्जांमध्ये असणाऱ्या काही विषय ते माहिती लावावे या संदर्भातली सर्व विषय आणि त्याचा फॉलो येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण व्यासपीठावरील आम्ही सर्वजण प्रशासनातील सर्व अधिकारी आम्ही सर्वजण जाणार आहोत बँक ऑफिसवरती या सगळ्या विषयाचा फॉलो पालकमंत्री म्हणून सर्वजण घेणार एक की अनेक वर्ष पाहिजे आणि कोकणातील असणारे काही विषय हे मार्गी लागावे या दृष्टीकोनातून हे कोकणातील सुपुत्र म्हणून सातत्याने प्रयत्न करत होतो राज्यातील डोंगरी भागातील असणारा साखव बांधणी या विषयासाठी लागणारी तरतूद असायची की जिल्हा प्रतिनिधी करावी का कोणी करावी त्याला लागणारा पैसे जे आहेत ते अत्यंत कमी असायचे आणि त्या कमी पैशामध्ये तो साखव जो छोटा असेल किंवा मोठा असेल ते करणं ते अशक्य होत होतं आणि मग अनेक वेळेला त्या संदर्भातली विधानसभेमध्ये चर्चा झाली विधानसभेमध्ये चर्चा केल्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये करणं अत्यंत गरजेचं होतं चित्रकडून त्या संदर्भामध्ये फार महत्वाची भूमिका घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि यामध्ये बऱ्याच महाराष्ट्राचे ठाणा असे पालघर असेल रायगड असेल सिंधुदुर्ग असेल किंवा इतर सर्व भागातील असणारे हे साखव आहेत त्याच्या दुरुस्तीसाठी पूर्वी सात लाख रुपये एवढा निधी खर्च करण्याची तरतूद होती परंतु यानंतर त्या काळामध्ये शासनाने असा निर्णय घेतला आहे की त्यासाठी एक कोटी रुपये खच करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतल्यामुळे आता त्याला एक चांगल्या पद्धतीचा निधी देणं आणि पॉसिबिलिटी त्यामध्ये वाढलेली आहे त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्व कोकणामध्ये साधव हे मंजूर करणं अतिशय सोपं झालेलं आहे आपल्याला सर्वांना माहीत आहे की कोकणातील सुपुत्र साहित्य रत्न जैवंत यांची जन्मशताब्दी वर्ष चौदा हो। ऑगस्ट पासून सुरू होत आहे याचं औचित्य साधून

त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने आपल्या साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचा असणारं योगदान आणि कोकणाचं असणारं या साहित्य क्षेत्रामध्ये असणारं योगदान या सगळ्या गोष्टींची चर्चा ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष असल्यामुळे आपण करण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळे पुन्हा एकदा मोहम्मद सर्वांनी मी एवढीच आपल्या सर्वांना खूप खूप आभार यासाठी मानतो की आपण सर्वांनी जे सहकार्य केलं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण या जनता दरबार आणि सामान्य माणसांपर्यंत जे विषय हे आवश्यक होते ज्यांच्या ज्यांच्या अनेक अडचणी बऱ्याच दिवसावरून प्रलंबित होत्या त्या मांडण्यासाठी हे व्यासपीठ आहे आपण सर्वांनी यावं असं जे आव्हान केलं त्यामुळे या तीनही दिवसामध्ये उत्स्फूर्त असा या संपूर्ण जनता दरबारला मिळाला मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा या सगळ्याचा लिहू घेण्यासाठी पुन्हा एकदा अशाच पद्धतीचं त्याच पद्धतीने लिहू घेण्यासाठी जर आचारसंहिता लवकर लागली नाही नोव्हेंबरमध्ये लागली तर एक पुन्हा एकदा आपल्याला संधी मला वाटतं मिळेल अनेकांना पुढच्या त्यांचे असणारे काही प्रलंबित विषय असतील त्यासाठी सुद्धा संधी मिळेल त्यामुळे या सगळ्या अविरोध राह राहणाऱ्या लोकांची कामं की लवकरात लवकर त्याचा निपटारा करण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टीचं काम करायचं आहे त्यामुळे सगळ्यांनी जो सकारात्मक दृष्टिकोनातून प्रत्येकाने यामध्ये जो हातभार लावला त्याबद्दल मी प्रशासनाने सुद्धा सर्व अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं खऱ्या अर्थाने आभार मानतो कौतुकही करतो आणि पण एवढंच सांगतो की बरेच प्रश्न जे वर्षानुवर्ष प्रलंबित राहिले होते त्यांचा एक कोण असा विषय आपण प्रत्येक त्या नागरिकाला आपण सांगितलेला आहे त्यामुळे त्या टाइम बोन पिरियड मध्ये सर्व प्रश्नाची उकल व्हावी हीच त्या सर्व नागरिकांची अपेक्षा आहे जर आपण ती पूर्ण केली तर नक्कीच त्यांच्या असणाऱ्या दुवा या आपल्याला नक्कीच मिळतील आणि आपल्याला पुढे काम करण्यासाठी चा एक चांगली उमेद निर्माण होईल असं मला वाटतं पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं